नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या KP Educare या एज्युकेशनल चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर जॉबच्या शोधात असाल, तुमचं जर बँकिंग क्षेत्राशी रिलेटेड काही जॉबच्या शोधात असाल तुम्ही, तर तुमच्यासाठी एक खूप सुंदर अशी संधी चालून आली आहे, ज्याची जाहिरात मी आज सकाळीच वाचली. तर तुम्ही सुद्धा जर इच्छुक असाल तर तुम्ही बघू शकता. कर्नाटक बँकेच्या काही कस्टमर असोसिएटच्या जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत आणि ज्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता. शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे किंवा ऑनलाईन अप्लाय कसं करायचं, ह्या सगळ्याची डिटेल माहिती आपण काय करूया आजच्या या व्हिडिओमध्ये बघूयात. सर्वप्रथम आपण काय करूयात, ही जी जाहिरात आहे ती जाहिरात आपण सुरुवातीला सगळी समजावून घेऊया आणि मग तिला अप्लाय कसं करायचं यासाठी आपण परत ट्राय करूयात. सो चला तर मी तुम्हाला ब्राउझरवर घेऊन जातो. ब्राउझरवर गेलो आपण. ब्राउझरवर गेल्यानंतर आपल्याला इथं ब्राउझरच्या सर्च विंडोमध्ये आपल्याला कर्नाटका बँक असं सर्च करायचं आहे. कर्नाटक बँक सर्च केल्यानंतर इथं पहिल्याच रिझल्टमध्ये आपल्याला कर्नाटक बँकेची वेबसाईटची लिंक येते. या वेबसाईटच्या लिंकच्या काही ऑप्शन्स पण आपल्याला इथं बघायला मिळतात. वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर छान सुंदर अशी वेबसाईट त्यांची या ठिकाणी ओपन होतीये आणि तुम्ही बघाल अगदी मस्त लेआउट आहे वेबसाईटचा, सगळी सुंदर अशी छानशी माहिती दिलेली आहे त्याच्यावर. सो ह्याच्यावर तुम्ही बघाल तर होम पेजला कुठं जाहिरात दिसत नाही. सगळ्यात खाली स्क्रोल करून यायचंय आणि स्क्रोल करून सगळ्यात खाली आलात की इथं वेगवेगळे सेक्शन्स आहेत त्यांचे. साईट मॅप आहे सगळा वेबसाईटचा आणि या साईट मॅपच्या अबाउटसचा हा जो सेक्शन आहे, ह्या सेक्शनमध्ये इथं करिअर नावाची एक लिंक आपल्याला बघायला मिळेल, एक ऑप्शन आपल्याला बघायला मिळेल. तर ह्या मेन्यूवर क्लिक करायचंय. ह्या मेन्यूवर क्लिक केल्यानंतर ते आपल्याला ह्या पेजवर घेऊन येते. इथं तुम्ही जर बघत असाल सुरुवातीलाच join our team as customer service associates अशा पद्धतीचे या ठिकाणी तुम्हाला हेडिंग बघायला मिळेल, ज्याच्यामध्ये the bank is offering exciting opportunities for dynamic individuals to join highly competent workforce. For detail notification click here. इथं तुम्हाला क्लिक हिअरचा एक ऑप्शन आहे आणि जर तुम्ही ऑलरेडी जर पहिली ती जाहिरात सगळी वाचून घेतली असेल, बघितली असेल तर तिथं क्लिक न करता तुम्ही डिरेक्टली काय करू शकता, अप्लाय नावला क्लिक करू शकता. सो मी काय करतो आता, ते जे नोटिफिकेशन आहे त्यांचं व्हॅकन्सीचं, त्या नोटिफिकेशनला आपण क्लिक करून त्यांची PDF file या ठिकाणी काय होते, ओपन होते. सो सुरुवातीलाच बँकेचं नाव आहे. आता आपण हे थोडंसं डिटेलमध्ये वाचून बघूयात की Karnataka Bank, a leading digitally advance private sector bank with a pan India footprint, म्हणजे अगदी भारतभर त्यांच्या शाखा आहेत. Offers exciting opportunities for dynamic individuals to join its highly competent workforce as customer service associate to be positioned at its Branches, offices located across India. म्हणजे भारतभरात त्यांच्या ज्या काही शाखा आहेत त्या शाखांसाठी ते काय करतायत, ही कस्टमर असोसिएटची जी पोस्ट आहे त्याच्यासाठी ते या ठिकाणी जाहिरात करतायत. सो who can apply, कोण अप्लाय करू शकतं, तर क्वालिफिकेशन क्रायटेरिया इथं दिला आहे, ज्याच्यामध्ये graduates in any discipline from a university, institution, board recognized by the Government of India, UGC, other government regulatory bodies. So graduate असणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर candidates should be graduates as on 1 November 2024, म्हणजे 1/11/2024च्या अगोदर किंवा तोपर्यंत तो कॅन्डिडेट हा ग्रॅज्युएट असायला हवा. Those who are awaiting the results of degree examination, pursuing degree shall not be eligible to apply. म्हणजे ज्यांची अजून ती प्रोसेस चालू आहे, ज्यांचे रिझल्ट्स लागायचे बाकी आहेत, त्यांनी ह्याला अप्लाय करू नये असं त्यांनी सांगितलंय. आता इथं खाली एज क्रायटेरिया दिलाय. एज क्रायटेरियामध्ये काय आहे, तर maximum 26 years as on 1 November 2024, म्हणजे 1/11/2024 पर्यंत तुमचं मॅक्सिमम वय हे 26 वर्ष असायला पाहिजे. त्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही या पोस्टला अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर दुसरा एक सोपा फॉर्म्युला त्यांनी सांगितला की candidates must have been born not earlier than 2 November 1998. म्हणजे 2 नोव्हेंबर 1998च्या अगोदर ज्यांचा जन्म झालाय त्यांनी ह्या पोस्टला अप्लाय करायचं नाहीये, कारण त्यांचं वय हे त्यांच्या एज क्रायटेरियाच्या पुढं जात आहे. सो दुसरा एक ऑप्शन दिलाय, the age limit will be relax by 5 years for SC ST candidates. आता या ठिकाणी त्यांनी काय केलंय, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स कॅन्डिडेट जे असतील त्यांच्यासाठी त्यांनी 5 वर्ष शिथिल केलेली आहेत. म्हणजे हे जर 26 आहे तर ते 31 वर्षापर्यंत ते काय करू शकतात, 31 वयापर्यंत किंवा ज्यांचं 31 पर्यंत वय आहे असे या ठिकाणी ह्या पोस्टला अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर nationality, candidate of Indian nationality only, म्हणजे भारतीय नागरिक असावा. ॲप्लिकेशन फीचं या ठिकाणी स्ट्रक्चर दिलंय, ज्याच्यामध्ये तुम्ही जर जनरल, त्याच्यानंतर अनरिझर्वड, OBC, others ह्या ज्या कॅटेगरीज आहेत ह्या कॅटेगरीसाठी साधारण 700 रुपये फी आहे प्लस ॲप्लिकेबल टॅक्सेस. त्याच्यानंतर SC ST कॅटेगरीमधून जे लोक असतील त्यांच्यासाठी 100 रुपयाची सूट दिलेली आहे, त्यांना 600 रुपये आणि जो काही टॅक्स असेल तो टॅक्स या ठिकाणी त्यांना भरावा लागणार आहे. आता ही जी व्हॅकन्सी आहे किंवा ही जी पोस्ट आहे कस्टमर असोसिएटची, त्याच्यासाठी पे आउट आणि अदर इमॉल्युमेंट्स कसे असणार आहेत त्याचं स्वरूप त्यांनी या ठिकाणी दिलंय. Salary will be as per all India level settlements. Presently, starting basic pay applicable to customer service associate is 24,050 rupees per month. म्हणजे साधारण सुरुवातीलाच तुम्हाला 24,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहे, पगार मिळणार आहे. सो त्यांचं सॅलरी स्ट्रक्चर त्यांनी या ठिकाणी पुढे दिलेलं आहे.
The CSS will also be eligible for DA, HRA and other allowances and prerequisites as per rules in force from time to time. So हा CTCच्या स्ट्रक्चरचा भाग आहे, तो टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहील. आणि the current CTC will be approximately 59,000 per month at metro centers. So ji metro शहरं आहेत त्या शहरामध्ये मॅक्स त्यांचा CTC जो आहे तो मंथली साधारण 59,000च्या आसपासचा आहे. आता सिलेक्शन, त्यांचा जो काही सिलेक्शनची जी पद्धत आहे ती कशी असणार आहे, तर by online test tentatively schedule on 15 December 2024 as following centers. म्हणजे सो ही परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे आणि ती 15 तारखेला म्हणजे 15 डिसेंबर 2024ला होणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी ही खाली काही सेंटर्स दिलेत. सो तुम्ही ज्या शहरातून असाल, ज्या भागातून असाल ते शहर तुम्ही काय करायचे, ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना तुम्ही ते निवडायचे. म्हणजे साधारण बेंगलुरू, चेन्नई, मुंबई, न्यू दिल्ली, हैदराबाद, कोलकाता, पुणे, मंगळुरू, धारवाड, हुबळी, मैसुरू, शिवमोग्गा आणि कलबुर्गी अशी ही एवढी ठिकाणं आपल्याला काय केलेले 12, जवळपास 12 त्यांचे सेंटर्स आहेत, ती सेंटर्स या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी खाली काही सूचना दिलेल्या आहेत. The bank reserves the right to change the center venue depending upon the administrative exigencies requirement. त्याच्यानंतर candidate who are successfully in the online test will be called for interview. म्हणजे जो कोणी सक्सेसफुली पास करेल ती ऑनलाईन परीक्षा, त्याला काय केलं जाईल, इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. कुठं बोलवणार आहेत, तर बँकेचं जे काही हेड ऑफिस आहे मंगळुरूमध्ये किंवा any place decided by the bank किंवा बँक ज्या ठिकाणी ठरवेल त्या ठिकाणी बोलावलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळी बोलावलं जाईल, म्हणजे समजा तुम्ही पुण्यातून परीक्षा दिली आहे, तुम्ही पुण्यात असता आणि पुण्यातून तुमचं समजा ऑनलाईनसाठी सिलेक्शन झालं आणि इंटरव्ह्यूला जर तुम्हाला कॉल आला, तर तुम्ही ज्यावेळी इकडनं मंगळुरूला जाल तर कसल्याही प्रकारचा अलाउन्स किंवा रिइम्बर्समेंट तुम्हाला त्या ठिकाणी बँक देणे लागत नाही. तुम्ही तुमच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी जायचे. सो त्याच्यानंतर त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जर तुमचं सिलेक्शन झालं तर अपॉइंटमेंट आणि जॉब लोकेशन कुठं असणार आहे त्याचं त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये selected candidate will have to undergo an induction training program, a bank staff training college Mangaluru or any other place as decided by the bank at their own cost. So ज्यांचं कोणाचं सिलेक्शन होईल त्या सिलेक्शन झालेल्या लोकांना बँकेबद्दलचं किंवा बँकेचं ओव्हरऑल इंडक्शन ट्रेनिंग असतं, जे तुम्ही कुठेही जॉबला लागला तरी त्या कंपनीचं इंडक्शन ट्रेनिंग तुम्हाला दिलं जातं, त्याचा प्रोग्राम असतो. सो त्यांचं असं म्हणणं आहे की स्टाफ ट्रेनिंग कॉलेज मंगळुरू या ठिकाणी घेतलं जाईल किंवा बँक ज्या ठिकाणी डिसाईड करेल त्या ठिकाणी घेतलं जाईल. On successful completion of the said training program, they will be posted to any of the branches offices of the bank. एकदा का तुम्ही इंटरव्ह्यू क्रॅक केलात, तुमचं इंडक्शन ट्रेनिंग प्रोग्राम झाला की बँक ज्या ठिकाणी तुम्हाला कामासाठी पाठवेल किंवा त्यांचे ब्रांचेस किंवा त्यांचे ऑफिसेस ज्या ज्या ठिकाणी आहेत त्यापैकी कुठल्याही एका ब्रँचला जाऊन तुम्हाला जॉईन करायचं आहे.
They will be on probation for a period of 6 months. प्रत्येकाला जॉईन करणाऱ्याला 6 महिन्याचा प्रोबेशन पिरियड असेल. On satisfactory completion of the probationary period, म्हणजे समाधानकारक जर तुमचा प्रोबेशन पिरियड राहिला तर तुमची सर्व्हिस ही कन्फर्म केली जाईल, तेही बँकेच्या रूल्स आणि रेग्युलेशन्स प्रमाणे. सो सर्व्हिस बॉन्ड केला जाईल. Selected candidates will be required to execute an undertaking to work for a minimum period of 3 years, failing which they are required to pay the liquidated damages as may be prescribed in the appointment offer. तुम्हाला अपॉइंटमेंट ऑफरमध्ये काही तुमच्यासोबत बँक एक सर्व्हिस बॉन्ड या ठिकाणी करणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मिनिमम पिरियड ऑफ 3 इयर्स हा तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, कंप्लीट करायचा आहे. Eligible candidates are advised to apply online only between 20/11/2024 and 30/11/2024. म्हणजे साधारण 30 तारखेच्या आतपर्यंत तुम्हाला ह्या पोस्टसाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. इन्क्लुझिव्ह ऑफ बोथ डेज, म्हणजे 20 तारखेपासून 30 तारखेला रात्री 12पर्यंत काय करू शकता तुम्ही, हे ॲप्लिकेशन करू शकता. सो कुठून करायचं आहे तर through the bank's website after carefully going through the instructions contain in this notification. So आपण हे जे काही PDF वाचतोय, ह्या PDFमध्ये जे काही नोटिफिकेशन्स दिलेत किंवा जे काही सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. No other mean mode of application will be accepted. वेगळ्या कुठल्याही प्रकारे तो तुमचा ॲप्लिकेशन स्वीकारला जाणार नाही. Candidates are advised to go through the detailed notification and should ensure their eligibility and other details before applying and remitting fees. So तुम्हाला ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, इलिजिबल असाल तर तुम्ही त्या गोष्टी पेमेंट सहित भरून तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, ॲप्लिकेशन तुमचं पूर्ण करायचंय. सो काही महत्त्वाच्या तारखा त्यांनी दिलेत, जसं की डेट ऑफ नोटिफिकेशन हे 20 तारखेला आलंय, opening date of online registration आणि पेमेंट फी हे 20 तारखेला सुरू होईल, क्लोजिंग डेट त्यांची 30 तारखेची आहे आणि टेंटेटिव्ह डेट एक्झाम त्यांनी काय केलेली आहे 15/12 म्हणजे 15 डिसेंबर 2024 पर्यंत दिलेली आहे. आता ऑनलाईन एक्झामिनेशन कशी असणार आहे त्याचं या ठिकाणी त्यांनी काय केलंय, ब्रेकअप दिलंय. The following is the online examination test structure with separately time test. तर त्याच्यामध्ये काही सब्जेक्ट दिलेत त्यांनी, नंबर ऑफ क्वेश्चन्स, त्याला मार्क्स किती आहेत आणि त्याच्यासाठी वेळ किती आहे हे त्यांनी दिलेलं आहे. सो आपण कुठले कुठले विषय आहेत ते बघूया. Reasoning, English language, computer knowledge, general awareness with special reference to banking industry. म्हणजे जनरली अवेअरनेस जो आहे तो तुमचा बँकिंग क्षेत्राशी रिलेटेड असायला हवा. न्यूमरिकल ॲबिलिटी तुमची चांगली असायला हवी, कारण तुम्ही बँकेत काम करणार आहात. आणि त्या प्रत्येकाला जे काही मार्क्स दिलेत ते मार्क्स जर तुम्ही मिळवले तर साधारण तुम्हाला 135 मिनिटात 200 मार्काचा पेपर हा काय करायचा, ऑनलाईन सोडवायचा आहे. सो त्याच्या खाली महत्वाची नोट दिली त्यांनी की questions will be in English only, each question will have 5 alternative option. So optional अशा पद्धतीची ही परीक्षा आहे. सगळे प्रश्न हे इंग्लिशमधूनच असणार आहेत आणि 5 ऑप्शन त्याला दिले जातील, ज्याच्यातला बरोबरचा ऑप्शन तुम्ही काय करायचं आहे, सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही एखादा आन्सर चुकवलं, खाली दिलंय बघा, 1/4 mark will be deducted for each wrong answer. बरोबर उत्तर आलं तर तुम्हाला मार्क्स मिळतीलच, पण जर चुकीचं उत्तर आलं तर साधारण 1/4 मार्क तुमचा काय होणार आहे, त्याच्यातनं डिडक्ट होणार आहे. सो डिडक्टिव्ह पद्धतीनं ही एक्झाम होणार आहे. आता याच्यामध्ये खाली त्यांनी काय केलंय की तुम्ही पोस्टला ज्यावेळी अप्लाय कराल त्यावेळी तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रोसेसेसमधनं जायचं आहे त्याची प्रोसिजर जनरली त्यांनी दिली आहे की application registration, payment of fees, document scan and upload. So candidate can apply online only from, परत त्यांनी त्या तारखा दिलेल्या आहेत, मोड सांगितलेला आहे आणि काही महत्त्वाचे पॉईंट दिलेत, ते थोडंसं लक्षात ठेवा. हे खूप गरजेचं आहे, कारण अपलोड करते वेळी ज्यावेळी आपण बसतो ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला त्यावेळी इमेज प्रॉपर साईजमध्ये नसते किंवा मग त्याचं रिझोल्युशन किंवा त्याचा साईज, ह्या गोष्टी जर व्यवस्थित नसतील तर होतं काय माहिती आहे का की ॲप्लिकेशन करताना तुम्हाला बऱ्याच अडचणी येतात आणि मग तुमची धावपळ होते. सो अगोदरच जर हे व्यवस्थित तुम्ही बघून घेतलं तर तुम्हाला काय होईल, ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला सोपं जाईल. सो त्यांनी काय सांगितलंय, scan the recent passport style photograph and signature. काय करायचं आहे, तुमचा एक फोटो जो असतो, आपला पासपोर्ट साईज फोटो जो असतो, तो पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला काय करायचा आहे, छानपैकी 4.5 सेंटीमीटर बाय 3.5 सेंटीमीटर ह्याच्यामध्ये तुम्हाला तो फोटो बसवायचा आहे आणि त्याचा फॉर्मॅट तुम्हाला JPG किंवा JPEG format ठेवायचा आहे. हे झालं फोटोग्राफसाठी. दुसरं आहे signature. A scan signature written with black ink in JPG or JPEG format. परत मी जसं म्हटलं तुम्हाला मगाशी, JPG आणि JPEG फॉर्मॅटमध्ये काय करायचं आहे आपल्याला, सिग्नेचरचा तुम्हाला फोटो करायचा आहे. सो सिग्नेचरसाठी तुम्हाला त्यांनी डायमेन्शन्स काही दिलेले नाही आहेत, पण जनरली याच्या आसपासचेच डायमेन्शन असावे, जेणेकरून काय होतं त्याचा फाईल साईज कमी बनतो. आणि सही करताना काय करा, व्हाईट पेपरवर सही करा आणि इंक ही ब्लॅक असायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं तुम्हाला सिग्नेचरचा फोटो तयार करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आहे signature in capital letters will not be accepted. तुम्ही कॅपिटल लेटर्समध्ये तुमची साईन करून या ठिकाणी तुम्ही देऊ शकत नाही, कारण ती ॲक्सेप्ट होणार नाही. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा त्यांनी दिला आहे की please make sure the scan copies are high quality and legible, as illegible documents may lead to the rejection of the application. So तुम्ही जे काही पिक्चर्स तिथं अपलोड कराल किंवा JPG फॉर्मॅटमधल्या ज्या इमेजेस तुम्ही अपलोड कराल ह्या बऱ्यापैकी हाय क्वालिटीच्या असाव्यात आणि इझिली त्या काय करता याव्यात, त्यांना रेकग्नाइज करता याव्यात अशा पद्धतीनं असायला हव्यात, अन्यथा तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन काय होईल, रिजेक्ट होईल. सो अशा ही एक महत्त्वाची गोष्ट होती. त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं की ensure you have a valid personal email ID and mobile number. So तुमच्याकडे तुमचा ईमेल ID असायला हवा आणि तुमच्याकडे तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर हवा. त्याच्या खाली त्यांनी लिहिलं आहे the email ID and mobile number should remain active throughout the recruitment process. तुमचा ॲक्टिव्ह असलेला ईमेल ID आणि ॲक्टिव्ह असलेला मोबाईल नंबर द्या, जेणेकरून त्यांचे जे काही अपडेट्स असतात परीक्षेच्या बाबतीतले रिक्रुटमेंट प्रोसेसचे, ते तुम्हाला येत राहतील. Notification including intimation to download call letter for the examination will be sent via this channels. तुमचं जे काही कॉल लेटर असणार आहे एक्झामसाठीचं, ते तुम्हाला हे ईमेलवरच पाठवलं जाईल. सो तुमचा हा ॲक्टिव्ह असलेला किंवा तुमच्या जवळ लॉग इन असलेला ईमेल ID द्या आणि तुमच्याजवळ असलेला मोबाईल नंबर द्या. त्याच्या खाली त्यांनी काय लिहिलंय तर if a candidate does not have a valid personal email ID, they should create a new email ID and mobile number before applying online and ensure they maintain both throughout the process. म्हणजे जर तुमच्याकडे नसेल तर एखादा नवीन ईमेल ID छानसा बनवून घ्या, जो तुमच्याकडे ॲक्टिव्ह राहील आणि तो या ठिकाणी काय करायचं आहे अँड ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना वापरायचा आहे. आता फीच्या संदर्भातल्या या ठिकाणी काही त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्हाला फी ही 20 तारीख ते 30 तारीख रात्री 12पर्यंत तुम्हाला ही ऑनलाईन पद्धतीनं भरायची आहे आणि ही फी नॉन रिफंडेबल असणार आहे. जर तुम्ही एलिजिबल नाहीत झालात, परीक्षा पास नाहीत झालात तर ही फी तुम्हाला परत मिळणार नाही. आता ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे त्याच्यासाठीचे त्यांनी काही इथं स्टेप्स सांगितलेले आहेत. या स्टेप्सवरून आपण काय करू शकतो, आपलं रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन आपण पूर्ण करू शकतो. पहिल्यांदा तर त्यांनी सांगितलं की आमची ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवर जावा आणि अप्लाय ऑनलाईन असा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनला क्लिक केलात की तुमची ॲप्लिकेशनची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण होईल. त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी दिलेत त्यांनी की ॲप्लिकेशन करायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्टर करायचे. सो रजिस्टर करताना तुम्हाला तुमचा ईमेल ID परत मगाशी सांगितल्याप्रमाणे ईमेल ID हवा आहे तुमचा ॲक्टिव्ह असलेला, तुमचा मोबाईल नंबर हवा आहे आणि त्या मोबाईल नंबर आणि ईमेल किंवा तुमची जी काही बेसिक माहिती विचारली जाईल त्या बेसिक माहितीने तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्टर करायचं आहे. Upon successful registration the system will generate an application number. म्हणजे तुमचा एक ॲप्लिकेशन नंबर जनरेट होईल जो तुमच्या मोबाईल नंबर आणि ईमेल IDशी संलग्न असेल आणि तो मिळाल्यानंतर completion of registration. On successful registration a message will be displayed on the screen. तुमचं सक्सेसफुल झालंय असा मेसेज तुम्हाला तिथं दिसेल. The log in credentials ज्याच्यामध्ये ॲप्लिकेशन नंबर आणि तुमची date of birth will be send to the candidates registered email ID. म्हणजे ईमेल IDवर तुमच्या क्रेडेन्शियल्स पाठवले जातील, युजर नेम वगैरे. Same may be use for log in at later stage. म्हणजे हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही ॲक्च्युअल फॉर्म भरायला सुरुवात कराल त्यावेळी काय करायचं, हे जे काही तुमच्या ईमेल IDवर पाठवलं जाईल ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ वगैरे, युजर नेम, ते वापरून तुम्हाला काय करायचे, त्यांच्या पोर्टलला लॉग इन करायचे. आता इथं पर्सनल डिटेल्समध्ये काही गोष्टी सांगितल्या त्यांनी. The candidate is advised to fill up the all the requirement details carefully. ज्या ज्या काही रिक्वायर्ड फील्ड असतील त्या अगदी काळजीपूर्वक भरायच्यात, त्या सेव्ह करायच्यात. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे, जो आपण मगाशी फोटो आणि सहीबद्दल बोललो ते. त्याच्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यू करायचे. तुमचे डिटेल्स परत एकदा तुम्हाला प्रिव्ह्यू करून बघता येतात. म्हणजे जर काही तुमची टायपिंग मिस्टेक झाली असेल, काही चुकलं असेल तर तुम्ही काय करू शकता, त्या प्रिव्ह्यूमध्ये बघून परत एकदा तुमचा फॉर्म किंवा तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते परत एकदा व्यवस्थित करेक्ट करू शकता. त्याच्यानंतर प्रिव्ह्यू ऑफ डिटेलमध्ये काय म्हटलं की the candidate is advised to check the details entered by him. त्याच्यानंतर necessary correction may be allowed at this stage before clicking on continue for payment. So तुमचे जे काही डिटेल्स असतील ते पेमेंट भरण्याच्या अगोदरच कंप्लीट करा. मी एक जणाला सजेस्ट केलं होतं, त्याने ऑनलाईन भरताना त्याच्याकडनं त्याचा आधार नंबर चुकला आणि मग त्याने काय केलं की त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन त्यांचा ईमेल ID शोधला. ईमेल IDवर त्याने मेल लिहून सांगितलं की मी फॉर्म भरत असताना माझ्याकडनं माझा आधार कार्ड नंबर चुकीचा टाकला गेलाय, करेक्ट करून देऊ शकाल का? तर मग त्यांचा परत मेल आला की हा तुमचा आधार कार्ड नंबर करेक्ट करता येईल, तुमचा चुकलेला आधार कार्ड नंबर आणि तुमचा जो बरोबर आहे त्याची एक फोटोकॉपी आम्हाला पाठवून द्या, आम्ही तुम्हाला ते करेक्ट करून देतो. साधारण एक दिवसभरात त्यांनी रिप्लाय करून ते करेक्शन करून घेतलं आणि मग मी ज्याला रेफर केलं तर त्याने काय केलं, त्या ठिकाणी त्याचं पेमेंट केलं आणि त्याचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं. सो अशा पद्धतीनं फक्त प्रिव्ह्यू ऑफ डिटेल्समध्ये तुमचे सगळे डिटेल्स काळजीपूर्वक वाचा, म्हणजे तुम्हाला तो इश्यू येणार नाही. आता payment of application fees. So payment करताना त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी फॉलो करायला सांगितले, जसं की on clicking on continue for payment fee details will be auto populated on the screen. म्हणजे तुम्ही जनरली मी तर सजेस्ट करेन की मोबाईलवरून भरण्यापेक्षा तुम्ही डेस्कटॉपवरून भरा, कॉम्प्युटरवरून भरा, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित क्लिअरली बघता येतात. सो त्यांनी असं म्हटलं की तुम्हाला एक कंटिन्यू फॉर पेमेंटवर क्लिक केल्यानंतर एक स्क्रीन ओपन होईल. The candidate shall check the fee details and make the payment. एकदा तुम्ही ते सगळं स्वरूप बघा की तुम्हाला फी कशी लागली आहे, त्याला काय काय गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत आणि मग काय करा, पेमेंट करा. त्याच्यानंतर final submission. On successful payment of application fee candidate may continue for final submission of the application. एकदा का तुमचं पेमेंट डन झालं, व्यवस्थित रिफ्लेक्ट झालं की मग तुम्ही काय करा, तुमचं फायनल सबमिशन ह्या ऍप्लिकेशनचं करू शकता. स्वतः पेमेंटच्याच बाबतीतल्या त्यांनी काही गोष्टी दिलेल्या आहेत, जसं की payment of application fees through online mode, म्हणजे ऑनलाईन मोडनेच फक्त तुम्हाला पेमेंट करता येणार आहे. त्याच्यामध्ये पेमेंट गेटवे इंटिग्रेशन आहे. हा जो काही ऍप्लिकेशन फॉर्म आहे हा इंटिग्रेटेड आहे <clears throat> payment gateway सोबत. त्याच्यामध्ये तुम्हाला डेबिट कार्डने पेमेंट करता येईल, त्याच्यानंतर क्रेडिट कार्डने करता येईल, UPI through करता येईल किंवा मोबाईल वॉलेट्समधनं सुद्धा तुम्ही काय करू शकता, याचं पेमेंट तुम्ही करू शकता. After entering your payment details please wait for the payment confirmation for the server. कधी कधी काय होतं, तुम्ही पेमेंट केल्यानंतर ते रिफ्लेक्ट व्हायला किंवा कन्फर्म व्हायला थोडासा वेळ जातो, त्यामुळे घाई करू नका. तुमची जी ब्राउझरची विंडो आहे ती रिफ्रेश करू नका, जेणेकरून तुमचं पेमेंट कुठं अडकणार नाही आणि ते कंप्लीट, त्याची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट होईल. त्याच्यानंतर खाली तुम्हाला रिसिप्ट मिळेल एकदा का तुमचं पेमेंट डन झालं की, आणि ते तुमच्या ईमेल IDवर काय होईल, पाठवलं जाईल. तुम्हाला तिथं सुद्धा डाउनलोड करायचा ऑप्शन मिळेल किंवा ते तुम्हाला तुमच्या ईमेल IDवर तर मिळूनच जाईल.
If the receipt is not generated, the payment has failed. In this case, log in again using your provisional registration number and password and repeat the payment process. समजा काही गोष्टींमुळं, इंटरनेट कनेक्टिव्हिटीमुळं म्हणा किंवा अन्य कुठल्या एखाद्या गोष्टीमुळं जर चुकून तुमच्याकडनं ही प्रोसेस जर मध्येच ब्रेक झाली, तर तुम्ही काय करू शकता, परत ही प्रोसेस अगदी सुरुवातीला, म्हणजे तुम्हाला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे त्या रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डने त्यांच्या पोर्टलला लॉग इन करून तुम्ही ती प्रोसेस कंप्लीट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ई रिसिप्टची प्रिंट करता येतील, ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट करता येईल, पेमेंटची प्रिंट करता येईल. ती कशी करायची त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. Take a print out of the receipt which is send to the registered email, online application form with fee detail, म्हणजे तुमच्या सगळ्या डिटेल्सची एक तुम्हाला रिसिप्ट पाठवली जाईल, ती त्याची प्रिंटआउट काढून ठेवा. त्याच्यानंतर if the e receipt or application form cannot be generated, the payment may not have been successful. जर तुमची ई रिसिप्ट किंवा ॲप्लिकेशन फॉर्म जर जनरेट झाला नाही तर तुमचं पेमेंट हे कंप्लीट होणार नाही असं त्यांचं सांगणं या ठिकाणी. त्याच्यानंतर सिक्युरिटी प्रिकॉशन्स काय घ्यायचे तुम्ही, तर to ensure the security of your data, close the browser window once your transaction is completed. म्हणजे तुम्ही ह्याची काळजी घ्या की तुम्ही जिथून कुठून फॉर्म भराल तिथून तुम्ही ती ब्राउझरची विंडो प्रॉपरली क्लोज कराल एकदा का तुमचं हे ट्रान्झॅक्शन कंप्लीट झालं. आणि शेवटची त्यांनी काय सांगितले की print application form after payment. You can print the application form containing the fee details after successful completing the payment. एकदा का तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालं की तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुमच्याकडं डाउनलोड करून घ्या आणि त्याची प्रिंटआउट काढून घ्या. आता काही फायनल स्टेप्स सांगितलेले आहेत. After completing the online application process, including payment, take a printout of the system generated application form with fee payment detail. तेच सांगितलेलं आहे परत त्यांनी आणखी. Ensure that all information filled in the application form is correct. Do not send the printout to the bank. He printout तुम्हाला बँकेला पाठवायची नाहीये, ही तुमच्याकडे ठेवायची आहे. तुम्हाला परीक्षेच्या दिवशी त्याचा काय होणार आहे, उपयोग होणार आहे. Important note regarding application form details, अशा याच्या काही इम्पॉर्टंट नोट्स त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मी PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती डाउनलोड करून तुम्ही प्लीज बघा. त्याच्यानंतर खाली आपण जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे किंवा फोटोग्राफ्स असतील, आपली साईन असेल, <clears throat> त्याच्याबद्दल काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलं, before applying online candidates must prepare a scanned image of their photograph and signature. So काय करा, तुम्ही ज्यावेळी फॉर्म भरायला बसाल त्याच्या अगोदर तुम्ही काय करा, फोटोग्राफ, तुमची साईन आणि तुमचे इतर जे काही डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्ही ऑलरेडी त्याचे फोटोग्राफ्स काढून घ्या. सो तुम्ही फॉर्म भरायला ज्यावेळी बसाल त्यावेळी तुमच्याकडे काय काय गोष्टी असायला पाहिजेत आणि त्या कशा असायला पाहिजेत त्याच्यासाठीचे डिटेल गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही काळजीपूर्वक वाचा. फोटोग्राफ्स, इमेज, त्याच्यानंतर सिग्नेचर तुमची कशी असायला पाहिजे, तिचा साईज काय असायला पाहिजे पिक्सलमध्ये, आणि तिचा फाईल साईज काय असायला पाहिजे हे सगळं त्यांनी काय केलेलं आहे. त्याच्यानंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, त्याच्यामध्ये तुमचं पॅन कार्ड असणार आहे, पासपोर्ट असणार आहे, परमनंट ड्रायव्हिंग लायसन्स असणार आहे, वोटर्स ID card असणार आहे, बँक पासबुक विथ फोटोग्राफ असणार आहे किंवा आधार कार्ड किंवा ई आधार कार्ड विथ फोटोग्राफ. ह्या गोष्टीने तुम्ही तुमची आयडेंटिटी व्हेरीफाय करू शकता. हे तुम्हाला तुमचा फॉर्म भरतेवेळी, त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळी एक्झामला जाल त्यावेळी आणि ज्यावेळी इंटरव्ह्यूला तुम्हाला बोलावलं जाईल त्यावेळी तुम्हाला ह्यापैकी कुठलंही एक डॉक्युमेंट, व्हॅलिड डॉक्युमेंट तुम्हाला आपल्यासोबत ठेवायचं आहे. त्याच्यात एक महत्त्वाची नोट त्यांनी सांगितली की तुमचं रेशनिंग कार्ड आणि learners driving licence are not valid form of identity proof. म्हणजे आयडेंटिटी प्रूफ म्हणून तुमचं रेशनिंग कार्ड चालणार नाहीये, लर्निंग लायसन्स नाही चालणार आहे. सो ह्याची थोडीशी काय करा तुम्ही काळजी घ्या. त्याच्यानंतर काही इतरही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्ही काय करा काळजीपूर्वक वाचा. सो तुम्ही जे जे इच्छुक असतील, ज्यांना ज्यांना वाटतं आपल्याला बँकिंग क्षेत्रामध्ये काहीतरी करिअर करायचंय, अशा लोकांनी कृपया असोसिएटच्या ह्या जागेसाठी काय करायचंय, ॲप्लिकेशन करा. छान व्यवस्थित सगळा ऑनलाईन फॉर्म भरा, छान तुमचे डॉक्युमेंट तयार ठेवा. सो अशा पद्धतीने ही जी काही जॉब पोस्ट आहे, ह्या जॉब पोस्टसाठी काय काय गोष्टी रिक्वायर्ड आहेत त्या गोष्टींचं डॉक्युमेंट आपण वाचून बघितलं. मी ह्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच, किंवा मग तुम्ही बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर गेलात तरीसुद्धा तुम्हाला करिअरच्या पेजवर तुम्हाला हे डॉक्युमेंट मिळून जाईल. फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा आणि व्यवस्थित ॲप्लिकेशन तुमचं पूर्ण होऊ द्यात. पूर्ण झाल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून तुमच्या जवळ ठेवा आणि त्यांचे जे काही अपडेट्स आहेत ते मिळण्यासाठी तुमचा ईमेल ID वरचेवर चेक करत चला, म्हणजे सगळे अपडेट्स तुम्हाला तुमच्या ईमेलवर मिळतील आणि तुमच्याकडनं काही चूक होणार नाही. जे जे कोणी फॉर्म भरतील त्या सर्वांना माझ्याकडून आणि KP Educare खूप साऱ्या शुभेच्छा. Best of luck. मी आशा करतो की तुम्हाला तुमचा ड्रीम जॉब किंवा तुम्हाला इच्छा असलेला हा जो काही बँकेतला जॉब आहे तो जॉब तुम्हाला नक्की मिळेल. सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणीच मी थांबवतो. तुम्ही आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्यासोबत असेच जोडले राहा. चला तर मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. राम राम.